नमस्कार मैत्रिणींनो, Vandana Khobare vlog and रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बटाटा वडा बनवणार आहे. तर जो आपण वडापावमध्ये खात असतो तो, तर अगदी छान आणि सोपी लवकर होणारी ही रेसिपी आहे. तर या रेसिपीला लागणारं साहित्य, मी बटाटे उकडून साल काढून घेतलेत, खाण्याचा सोडा, ओवा, चवीनुसार मीठ, हळद आणि ही जी पेस्ट बनवलेली आहे त्याच्यामध्ये काय काय साहित्य घातलं आहे ते सांगते. हिरवी मिरची, आलं, लसूण, धने पावडर, जिरे पावडर, पुदिना, कोथिंबीर असं सर्व साहित्य घालून मी मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला ही जास्त बारीक करायची नाही पेस्ट आणि जास्त मोठाडी ठेवायची नाही, अशी मीडियम ठेवायची आहे. आणि नंतर वड्यासाठी आपल्याला जे बॅटर बनवायचं आहे त्यासाठी आपल्याला बेसन देखील लागणार आहे. तर आता पहिल्यांदा आपण एका ताटामध्ये हे बटाटे घेऊया आणि सर्व बटाटे आपल्या हाताने असे प्रेस करून घेऊया. छान बारीक नाहीत करायचे, थोडंसं मोठा ठेवायचं म्हणजे वडे खाताना अगदी छान लागतात. बघा तुम्हाला दिसेलच मी अशा पद्धतीने हे बटाटे मॅश करून घेतलेले आहेत हाताने. आणि तयार केलेली जी पेस्ट आहे ती पेस्ट टाकली आहे. आपल्याला तिखट ज्यानुसार आवडतं आहे, जास्त तिखट किंवा त्यानुसार आपल्याला ही पेस्ट वापरायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, नंतर थोडीशी हळद घालायची आहे 1 चमचा. आणि हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मिक्स झाल्यानंतर अगदी छान असा कलर आलेला आहे. थोडं थोडं ते मिश्रण घेऊन आपल्याला असे गोल गोल आकाराचे वडे तयार करायचे आहेत. सर्व वडे याच पद्धतीने आपण तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपले सर्व वडे तयार झालेले आहेत. आता आपण काय करूया, गॅसवर तेल गरम करायला ठेवूया आणि वरच्या कव्हरसाठी आपण बेसनचं बॅटर तयार करूया. बेसनमध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हळद मात्र आपल्याला इथं थोडीशीच घालायची आहे, कारण आपल्याला इथं सोडा वापरायचा आहे. मग हळद आणि सोड्याचं मिश्रण झाल्यानंतर लाल कलर होतो, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हळदीचं प्रमाण कमी वापरायचं आहे. आता मी यामध्ये एक अर्धा चमचा सोडा आणि हातावर चोळून घेतलेला ओवा घातला आहे. ओवा आपल्याला हातावर चोळून घेतला म्हणजे छान स्वाद येतो. हे सर्व मिक्स करून त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून न गोळे होता छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तर बघा, असं हातावरून सहसहज जाईल असं आपण बॅटर तयार केलेलं आहे. या पद्धतीने हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. बघा, मी तुम्हाला 2-3 वेळा हे बॅटर दाखवलेलं आहे. आणि आपलं आता तेल देखील गरम झालं आहे. तयार केलेले वडे हळूवारपणे तयार केलेल्या बॅटरमध्ये घालायचे आणि दोन्ही बाजूने ते बॅटर छान असं लावून घेऊन हळूच तेलामध्ये सोडायचे आहेत. असंच याच पद्धतीने आपल्याला तेलामध्ये बसतील एवढे 6-7 वडे घालून छान असे दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे आणि छान थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपले वडे तळून झालेले आहेत. एक्स्ट्रा तेल जाण्यासाठी आपण हे वडे काय करायचे ते एका गाळणीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये टिश्यू पेपर टाकून काढले तरी देखील चालेल, म्हणजे एक्स्ट्रा असलेलं तेल बाजूला जाईल. तर सर्व वडे मी तळून घेतलेत आणि छान असं एका प्लेटमध्ये पुदिना चटणी, शेंगाची चटणी यासोबत कांदा, तळलेल्या हिरव्या मिरच्या यासोबत आपण खाऊ शकतो. अगदी चमचमीत आणि कुरकुरीत असे आपले वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो.